नमस्कार. रागिणीने तिचं स्टेटमेंट मागे घेतल्यामुळे पोलीस आकाशला सोडतात आणि आकाश हा आपल्या घरी येतो. आकाश घरी येतो, बघतो तर काय, अभिजीतचं सगळ्या विधी पूर्ण झालेल्या असतात. आ- आकाशला घरात बघून आता पौर्णिमाच्या अंगाची चिडचिड होते. ती धावतच आकाशजवळ जाते आणि म्हणते, तू कसं काय इथे? तुला कसं काय सोडलं? पोलिसांनी तुला सोडून खूप मोठा गुन्हा केला. अरे तू फासावर जायला होतास, तू माझ्या नवऱ्याला मारलंस. त्यावर भूमी म्हणते, अगं पौर्णिमा, त्यांनी काही नाही केलं. त्यावर पौर्णिमा म्हणते, असं कसं काही नाही केलं? त्यांनी माझ्या नवऱ्याला मारलेलं आहे, त्यामुळे त्याला फासावर चढलं पाहिजे होतं. तो इथे कसं काय आला? त्यानंतर भूमी खूपच चिडते. भूमीला ते सहन होत नाही आणि भूमी म्हणते, एक गोष्ट लक्षात घे पौर्णिमा, आकाशनी काही केलेलं नाही, तू त्याच्यावर नसते आरोप करू नकोस आणि तुझ्या मनातला भ्रम काढून टाक. त्यावेळेला तिथे सगळेच जण जमलेले असतात. आजी, राजा काका सगळेच जण बघत असतात, पण पौर्णिमेला कसं आवरायचं कुणालाही काही कळत नसतं. सगळेच जण पौर्णिमेचा तमाशा बघत असतात. त्यावेळी पौर्णिमा रागारागात भूमीवर खूप काही चिडते आणि बोलते, एक गोष्ट लक्षात घे भूमी, मी ना मी तुला शाप देते, या विधवाबाईचा तुला शाप आहे. आणि एक लक्षात घे, एका एका मुलाला एका मुलाला तुम्ही मारला आहात. अहो तो माझा नवरा होता, आता मी विधवा झालेली आहे आणि आता मी तुला शाप देते, जसं माझ्या कपाळावरली कुंकू पुसलं गेलं ना, तसं तुझ्यासुद्धा कपाळावरली कुंकू पुसलं जाईल. तू सुद्धा एक दिवस विधवी होशील, विधवा होशील. हे ऐकल्यावर आता भूमीला शॉक बसतो. भूमीसुद्धा पौर्णिमाचं सगळं ऐकत असते. त्यावेळेला आजीसुद्धा ते ऐकत असतात. आजीला तर ते ऐकून खूपच मोठा शॉक बसलेला असतो. आजीला आता काय बोलायचं तेच कळत नसतं आणि भूमीसुद्धा विचार करत असते. तिथे आकाशसुद्धा असतो. आकाशसुद्धा ते सगळं बघत असतो. आता भूमीला सावरायला आकाश पुढे जातो आणि आकाश भूमीला सावरतो आणि म्हणतो, भूमी तू काही काळजी करू नको, असं काही होणार नाही. आता भूमीला आकाश सावरत आहे आणि पौर्णिमा भूमीला शाप देत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.